गेल्या आठवड्यात अमेरिकेच्या नॅसडॅकवर म्हणजे तिथल्या शेअर बाजारात एक मोठी घटना घडली. ती म्हणजे फेसबुक या कंपनीचा शेअर एकाच दिवसात जवळपास 20% कोसळला. त्यांची जेवढी मार्केट व्हॅल्यू एका दिवसाच्या ट्रेडिंगमध्ये कमी झाली तेवढ्या रकमेचं भारताचं बजेट असतं, अशी चर्चा त्यावेळी झाली. त्याचं तत्कालिक कारण असं होतं की फेसबुकचे डेली ॲक्टिव्ह युजर्स म्हणजे रोज जे लोक फेसबुक वापरतात त्यांची संख्या या वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीमध्ये पहिल्यांदाच कमी झाली. हे कारण वरवर पाहता खरं असलं आणि त्याच्यावरचं विश्लेषण व उलटसुलट चर्चा तंत्रज्ञान विश्वात होत असल्या तरी या घटनेच्या पाठीमागं काही वेगळीच आणि तितकीच खरी कारणं आहेत, ती आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग, तुम्हाला आठवतंय का, लहानपणी आपण क्रिकेट खेळायचो तेव्हा ज्याची बॅट त्याची बॅटिंग असा नियम असायचा. ज्याच्या मालकीची बॅट असेल तो पहिल्यांदा बॅटिंग करायचा, तो आऊट झाला तरी परत बॅटिंग करायचा आणि एकूणातच त्या मॅचचे नियम तोच ठरवायचा. हा आपल्या लहानपणीचा नियम आता सोशल मीडियाच्या बाबतीत लावून पाहूया, कारण इथं फेसबुक बॅटिंग तर करतंय पण बॅट मात्र त्याची नाही, असा प्रश्न निर्माण झालाय. तुम्हाला जर का म्हणजे नक्की काय असा प्रश्न पडला असेल किंवा हे थोडं गोंधळाचं वाटत असेल तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला सोशल मीडिया नक्की कसा चालतो याच्या जरा खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल. एखादी सामान्य व्यक्ती फेसबुक वापरते तेव्हा आपल्या स्क्रीनच्या पाठीमागं नक्की काय काय घडतं ते पाहूया. पहिलं म्हणजे कोणतंही सोशल मीडिया ॲप वापरण्यासाठी तुमच्याकडं तुमचा स्मार्टफोन असावा लागतो. जर स्मार्टफोन नसेल तर आपण कोणतंही ॲप वापरू शकत नाही.
Sample complete. Ready to continue?